मिल्का शेठ, ज्याचं घाटावर खूप नाव झालेलं आहे आणि त्याच्या गाणं तुम्ही ऐकलंच असेल मिल्का शेठचं. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपल्यासमोर आता पिस्तूल आहे आणि त्याने आत्ताच गुलाल प्राप्त केलेला आहे उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये. मित्रांनो, बघू शकता आपल्यासमोर आता मेहबूब आहे. पहिल्यांदाच दोघांची जोडी पाहिली आणि अतिशय फरकाने त्यांनी विजय प्राप्त केला.
महेश पाटील आणि आम्ही दोघांनी सांगून केला की तू त्यांना दे, मी यांना देतो आणि प्रेमाने शरद केली.
आज मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
मैत्रीपूर्ण एकदम, काही विषय नाही. कधी न होणारी शरद ती झाली नाही, याच्या पुढे ती दोघात होणार पण नाही.
यापुढे आपल्याला ही जोडी पळताना दिसेल का?
जोडी पाळताना दिसेल, काही अडचण नाही.
नमस्कार मंडळी, मी शिवम जाधव स्वागत करत आहे आपल्या मराठी YouTube channel Travel with shivam वरती. तर आजचा खास ब्लॉग असणार आहे तो म्हणजे बैलगाडा शर्यतीवरती आणि आज आपण आलेलो आहोत उसाटणे अड्ड्यामध्ये आणि आज खूप साऱ्या गाड्या आलेल्या आहेत शर्यतीसाठी आणि आपण संपूर्ण अड्डा पाहणार आहोत आणि सर्व शर्यती देखील पाहणार आहोत. तर ते तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही आवडेल आणि ते कसे वाटतात ते कमेंट करूनही सांगायला विसरू नका. तर चला, संपूर्ण अड्डा पाहूयात. मित्रांनो, आज उसाटण्याच्या मैदानामध्ये बरेच बैल आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्यात आपल्यासमोर आहे आता मिल्का शेठ, ज्याचं घाटावर खूप नाव झालेलं आहे आणि त्याच्या गाणं तुम्ही ऐकलंच असेल मिल्का शेठचं. तोच मिल्का शेठ आता आपल्यासमोर आहे आणि तो आज उसाटणे अड्ड्यामध्ये आलेला आहे, बघू शकता. मित्रांनो, बघू शकता जयदादा पाटील यांचा बावऱ्या मैदानात आलेला आहे. आज त्याची उसाटणे अड्ड्यामध्ये शर्यत आहे थोड्याच वेळात आणि तुम्ही बघू शकता 7007. हे सर्व बैल आज शर्यतीसाठी आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपल्यासमोर आता पिस्तूल आहे आणि त्याने आत्ताच गुलाल प्राप्त केलेला आहे उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये आणि आज त्यांनी दुसऱ्या शर्यतीसाठी सुद्धा नाव दिलेलं आहे आणि बघूया थोड्याच वेळात दुसरी शर्यत सुद्धा होईल आणि आता आपण संपूर्ण अड्डा पाहूयात. मित्रांनो, बघू शकता आताच उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये या दोन बैलांनी गुलाल प्राप्त केलेला आहे. बघूयात आपण त्यांचे नाव काय आहेत. नाव काय मित्रा बैलांचं? महाराज. आणि तो दुसरा वादळ. महाराज आणि वादळ या दोघांनी गुलाल प्राप्त केला, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आत्ताच या दोन बैलांनी गुलाल प्राप्त केलेला आहे आणि खूप जल्लोष चालू आहे ते तुम्ही बघू शकता. दादा, नाव काय बैलांचं? सरदार. आणि तो लखन आणि सरदार यांनी आता गुलाल प्राप्त केला, तुम्ही बघू शकता उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये आज. कसं वाटतं दादा, काय सांगाल? है ना, आजचा पळ कसा होता दोघांचा? मित्रांनो, बघू शकता आपल्या समोर आता मेहबूब आहे.
आणि आज तो बिनजोड खेळायला आलेला आपल्या उसाटणे अड्ड्यामध्ये, बघू शकता. मित्रांनो, बघू शकता, महान भारत केसरी हरण्या आपल्या समोर आहे आणि त्याची सगळी मित्र परिवार आणि संपूर्ण त्याचे मालक तुम्ही बघू शकता मागे सर्व. मित्रांनो, बघू शकता, या गाडीने आताच आपल्या समोर गुलाल प्राप्त केलेला आहे. नाव काय बैलाचं दादा? रायफल. बघू शकता, आपल्या समोर रायफल आहे. रायफल आणि दुसरा कोणता बैल आहे दादा?
पॉवर.
पॉवर. रायफल आणि पॉवर आहे, तुम्ही बघू शकता आपल्या समोर. कसं वाटतं दादा? या सीझनचा पहिला गुलाल. खूप भारी. दोघांचाही पहिला गुलाल आहे का या सीझनचा? भारीच बघा. आणि कुठच्या गावची गाडी?
नवीन खरेदी आहे, नवीन खरेदी आहे, नवीन पहिलाच गुलाल, पहिलाच मैदान आहे हा पहिला.
आणि नवीन नवीन खरेदी आणि पहिलाच गुलाल.
पहिलाच गुलाल.
आणि घरचा साज आहे का मित्रा मित्रांचा आहे? भारी बघा. आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या शर्यतीसाठी आणि गणपती बाप्पा. मंडळी, तुम्ही बघू शकता, संपूर्ण अड्डा भरलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, ही निकाल रेषा समोर आपल्या आणि खालच्या साईडला सुट्टी आहे, म्हणजे जिथून बैल सुटतात आणि संपूर्ण अड्डा भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता, बारकी पोरं आले. कुठल्या गावातले दादा? कुठच्या गावातले? काय नाव माझं? विराज. आणि तुझं? स्वराज. कसं काय वाटतंय बैलगाडा?
मजा येते सांग.
कोणता बैल आवडतो तुला? बुंडा.
आमचा मोठा बैल आहे.
बुंडा आहे का? घरचा बैल आहे का? शर्यत जमली तुमची?
जमले, पलवाल नेले.
हा, पळवाय नेला का खाली सुट्टीला? तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्की गुलाल करा आजच्या शर्यतीत.
होणार, होणार.
धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आत्ताच या गाडीने उसाटण्याच्या मैदानात गुलाल प्राप्त केलेला आहे आणि बघू शकता त्यांचा जल्लोष चालू आहे. नाव काय मित्रा बैलांचं?
डॉल्फिन आणि राणा.
डॉल्फिन आणि राणा आपल्या समोर तुम्ही बघू शकता आणि त्यांनी आत्ताच गुलाल प्राप्त केलेला आहे. शुभेच्छा दादा तुम्हाला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आत्ताच या बैलांनी गुलाल प्राप्त केलेला आहे.
काय सांगाल दादा, नाव काय बैलांचं?
गाडी मित्राची आहे.
हा, बैलांचं नाव काय?
मित्र तो ड्रायव्हर आमचाच आहे.
घरगोश.
तो गावठी किंग आहे.
चुवा, हा.
हा, MIDC king.
हा.
गावठी आहे चुवा.
MIDCतला चुवा तुम्ही बघू शकता आणि खरगोश.
आहे. आणि तो आमचा ड्रायव्हर आहे आमचा.
ड्रायव्हर.
खांदेवले.
हा का? खूप साऱ्या शुभेच्छा दादा.
गेले. दोन्ही घरचीच गाडी आमची.
हा का? घरची गाडी आहे दोन्ही?
दोन्ही स्वतःची बायला आणि स्वतः मालक ड्रायव्हर.
स्वतःच मालक आणि स्वतः ड्रायव्हर. हा, काय सांगाल दादा, म्हणजे कसं वाटतं आज गुलाल प्राप्त केलाय आज या सीझन? हा.
पब्लिक फिट दोन्ही खांदे.
या सीझनचा किती गुलाल असेल त्या चुवाचा?
आता दुसराच आहे.
हा, पहिला आहे का? चांगलं बघा आणि खूप साऱ्या शुभेच्छा. ते मालक मालक आहेत का?
मालक आहे.
हा ना? हा. नाव काय तुमचं? विराज दुर्गे. आणि तुमचं दादा? साहिल दुर्गे. चांगलं, धन्यवाद आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. बघू शकता, आज बरीच बैल आज उसाटण्याच्या अड्ड्यात शर्यतीसाठी आलेले आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव बैलाचं?
भारत.
भारत नाव आहे तर. आणि त्या दुसऱ्या बैलाचं? शंभो. आज पैरा आहे का दोघांचा? आणि कसं काय, शर्यत जमली का? जमली ना? आणि भारीच बघा. या सीझनचे किती गुलाल झाला का?
नाही हो, पहिल्यांदा.
पहिलीच आहे का शर्यत आज? तर आजच्या शर्यतीसाठी शुभेच्छा. नक्कीच तुम्ही गुलाल करा आणि खूप साऱ्या शुभेच्छा दादा. मित्रांनो, बघू शकता, आज उसाटण्याच्या शर्यतीसाठी हे दोन बैल आलेले आहेत. नमस्कार दादा, नाव काय बैलांचं? बिरजा आणि बब्या. तुम्ही बघू शकता आपल्या समोर आहेत. शर्यत जमले का दादा? भारीच बघा आणि आजच्या शर्यतीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच जिंका. धन्यवाद. बघू शकता, खूप सारे बैल आलेले आहेत आज शर्यतीसाठी. तर मित्रांनो, बघू शकता,
उजवी साईड, धन्यवाद.
हे दोन बैल शर्यतीसाठी आज आलेले आहेत. नाव काय दादा बैलांचं? रावण आणि बंड्या. बघू शकता, रावण आणि बंड्या आता आपल्या समोर आहेत. शर्यत जमले का दादा? जमले ना? तर आजच्या शर्यतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला. धन्यवाद.
मगाशच्या पेंडिंग मध्ये
बघू शकता, संपूर्ण अड्डा भरलेला आहे आपल्या समोर.
धन्यवाद. आता कुठली पेंडिंग नाही. हे नोंदणी साहेब, हे संपले. क्लासवाले जरा सहकार्य करा. कापल्या जे कापले आपले प्रसन्न गौरव विकास पाटील 3+ म्हणजे आपला.
मित्रांनो, बघू शकता, आत्ताच महान भारत केसरी हरण्या आणि महाराष्ट्राचा लाडका मेहबूब या दोघांनी बिंजोरच्या शर्यतीमध्ये गुलाल प्राप्त केलेला आहे. बघू शकता, आपल्या समोर हरण्या आणि मेहबूब आहे आता.
दादा, दादा, आज मथुर आपला हरण्या आणि मेहबूबने अतिशय सुंदर पद्धतीने विजय प्राप्त केला. काय सांगाल दादा, कसं वाटतं?
महबूबची आणि ह्याची गाडी होती सुंदरची आणि त्याच्या दोन भावांचा बैल होता. एक होता ताडालीच्या महेश पाटलांचा गरुड्या आणि माझा होता हरण्या. दोन भावात आणि प्रेमाची लढत झाली.
आणि आज पहिल्यांदाच दोघांची जोडी पाहिली आणि अतिशय फरकाने त्यांनी विजय प्राप्त केला.
महेश पाटील आणि आम्ही दोघांनी सांगून केला की तू त्यांना दे, मी यांना देतो आणि प्रेमाने शर्यत केली.
आज मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
मैत्रीपूर्ण एकदम, काही विषय नाही. कधी न होणारी शर्यत ती झाली नाही, याच्या पुढे ती दोघात होणार पण नाही.
खरंच खूप भारी. आणि दादा, काय सांगाल, आजच्या शर्यतीचा पळ बघून तुम्हाला काय वाटलं हरण्याचा?
चांगली गाडी एकदम.
आणि यापुढे आपल्याला ही जोडी पळताना दिसेल का?
जोडी पळताना दिसेल, काही अडचण नाही. पण महेश पाटलांची वापस तर कधी होणारच नाही, कारण आम्ही तसं सांगून केलं होतं की आपली दोघात शरद नाही, आपण प्रेमाने दुसऱ्यांना दोघांना दोन बैल देऊन टाकू.
हा, म्हणजे मैत्रीपूर्ण शर्यत होती तर.
मैत्रीपूर्ण.
तर दादा, आजच्या शर्यतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि असेच प्रत्येक शर्यतीत तुम्ही विजय प्राप्त करावा अशा शुभेच्छा.
महाराष्ट्र किंग हरण्या.
मित्रांनो, आज बघू शकता उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये या दोन बैलांनी विजय प्राप्त केलेला आहे. आणि नमस्कार दादा, तर काय नाव तुमचं?
गजानन जोशी.
आणि बैलांचं नाव काय?
बैलांचा राजा चिमण्या, जनार्दन आपला जगन जोशी.
हा, आणि हा कोण बोलला तुम्ही?
राजा.
राजा आणि बुलेट राजा आणि हा चिमण्या. तुम्ही बघू शकता आज दोघांनी विजय प्राप्त केलाय. दादा, कसं वाटतं आज त्यांनी विजय प्राप्त है ना?
उत्तम असं वाटतं.
कमबॅक केला का? या सीझनचा किती गुलाल आहे? 17वा गुलाल आहे टोटल मध्ये. आणि आत्ताच्या सीझनचा दिवाळीनंतर सहावा गुलाल. वा, मस्तच बघा दादा. आणि असंच तुम्ही प्रत्येक मैदानात विजय प्राप्त करावा अशा शुभेच्छा आणि खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा. धन्यवाद. तर मंडळी, आज आपण
आशिष आहे ना, आशिष पावती घेऊन.
तर मंडळी, आज आपण आलेलो होतो उसाटणे मैदानात आणि संपूर्ण शर्यती आणि आपण सर्व मुलाखती घेतलेल्याच आहेत. आणि ते तुम्हाला कसं वाटलं संपूर्ण अड्डा हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू नेक्स्ट
आशिष पाटील आपली पावती घेऊन आधी पण.